समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा गावामध्ये राज्यव्यापी शेतकरी हक्क परिषद पार पडली. या परिषदेमध्ये बच्चू कडू, महादेव जानकर, दीपक केदार इत्यादी उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा रंगली आहे.
तुम्ही पोस्टर लावले का माणसं वेगळे होते या देशामध्ये. बाबासाहेबांचे लावले तर वेगळे, शिवाजी महाराजांचे लावले वेगळे, महात्मा फुलेंचे लागले. पोस्टर लावून गर्दी जमा होत रे, काय होणार आहे? एवढे मोठे माणसं जातीच्या एवढ्याशा पिंजऱ्यात अटकून ठेवले तुम्ही. आणि हे त्याचं कारण सुरू झालं आमच्या मराचं. मराचं कारण तुम्ही आहे, सरकार नाही आहे. सरकार तर एका दिवसात, तुम्ही सांगतोय एका दिवसात सरकार ना तालावर आलं ना. अहो आमची संख्या सात कोटीच्या वर आहे शेतकऱ्याची, शेतमजुराची, गावखेड्यात राहणाऱ्याची. चार ते पाच कोटीवर आम्ही अर्धे काय एक कोटी जरी जमा झाले ना भाऊ, संडास आले जागाने सापडणार, इतके पॅन्ट भरून साल. पण त्याला माहित आहे का बच्चू कडून किती काही बोंबला, हे जातीत अटकल्याशिवाय राहत नाही. आता जाती जातीची स्पर्धा एवढी झाली का आता त्याला इतकं हिरवं दिसून आलं का आपलं राजकारणच जमतंय. तुम्ही मरा साहेब, या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर निघाला. तुम्ही राहणार जाती धर्मात काय असेल, पण शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. आणि ते जगणं सुरू केलं तर हे विषय खतम होऊन जातात. सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकायला लागतं राव. अकरा हजार रुपये क्विंटलची शिफारस झाली, अकरा हजार रुपये. राज्य सरकारनं शिफारस केली, मी नाही केली शिफारस. राज्य सरकारनं शिफारस केली, अकरा हजार रुपये पर क्विंटल भाव भेटला म्हणजे पंधरा टक्के नफा भेटला. तीनशे साठ दिवस आहे, अडीचशे दिवस काम करतो शेतात आपण, फार मेहनत घेतो. पण त्या शेताच्या मेहनतीला जर दाम लागत असेल तर पंधरा दिवस रस्त्यावर यावं लागत तरी जमते का? पंधरा दिवस जेवढी मेहनत शेतात करताना त्याची वन पर्सेंट आंदोलनात मेहनत करा. आणि आम्ही तुम्हाला राजकारण मतं मागायला नाही येणार, तो काही डोक्यात घेऊ नका का बच्चू कडू मतासाठी करतोय, बिलकुल नाही. आज तर एखाद्या पार्टीत जाऊन जमून टाकलं असतं. गुवाहाटी गुवाहाटी एवढं नाव बदनाम केलं का जसा काही सहाचा हिंदुस्थानातला पहिलाच माणूस तिकडे गेला. पण हे तुम्हाला माहित नाही, त्या एका जाण्यामुळं माझ्या दिव्यांगाचं जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण.
आज अडीच हजार रुपये महिना आहे. पैशाची लढाई धर्मभेद और जातीभेद की नहीं है, ये अर्थभेद की लढाई है. पैशासाठी लढावं लागणार आहे. पैसा आहे तो सब कुछ आहे. सगळं येतं आता पैशात, काही कमी नाही पडत. मग आमचाही बंगला होईल, आमचीही गाडी होईल, पण ते पैशाची लढाई लढावं लागेल. आम्ही पैशाची लढाई जिंक जिंकलो आहे दिव्यांगाची. सात दिवस उपोषणाला बसलोय आणि सात दिवसानंतर जेव्हा सहाशे रुपये महिना होता त्या दिव्यांगाचा, तेव्हापासून लढतोय. हजार केला, पंधराशे केला, दोनशे गुन्हे दाखल आहे फक्त दिव्यांगासाठी. मला आमदार म्हणायचे की तू काय याच्यासाठी लढतोय, एक ग्रामपंचायत सदस्य निवडून याची ताकद नाही राजकीय, आणि कशाला लढायचं? म्हटलं सगळं काम राजकारणासाठी नाही केलं पाहिजे, काही कामं आशीर्वादासाठी करता आले पाहिजे. ते काम आम्ही आशीर्वादासाठी करतो. आणि म्हणून ही तुम्ही समजून घ्या, ह्या पैशाच्या लढाईत जात पात धर्म पंथ पार्टी मधात आणू नका.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.